नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नीट ॲडमिट कार्डबद्दलची माहिती सांगणार आहे, काय काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत ते, आणि दुसरं म्हणजे ड्रेस कोडबद्दल माहिती देणार आहे. तर काळजीपूर्वक ऐका बघा. तर नीट UGचं जे ॲडमिट कार्ड आहे हे 3 पेजेसचं ॲडमिट कार्ड आहे, लक्षात घ्या. आपण प्रॉपर सेटिंग करून हे 3 पेजेसचं ॲडमिट कार्ड आपण काढायचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिलं पेज जे दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी, त्याच्यामध्ये ही आपली सेंटरचे डिटेल्स वगैरे दिलेले आहे, तुमचं नाव माहिती सगळं दिलेले आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, रोल नंबर आहे, ठीक आहे, आणि तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर तुमचा टेस्ट डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत, एक्झाम डेट आहे, रिपोर्टिंग एंट्री टाईम दिलेला आहे. तर हे एंट्री टाईम म्हणजे 11 वाजल्यापासून तुम्हाला सेंटरमध्ये प्रवेश घेता येतो. 11 वाजता तुम्ही त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे, ठीक आहे. तर 1:30 वाजेपर्यंत हा गेट क्लोज होणार आहे. तर शक्यतो तुम्ही 11 वाजताच त्या ठिकाणी सेंटरवर जा, जेणेकरून जे काही लाईन वगैरे तिथे लागली असतील त्या लाईनमध्ये तुमचा नंबर लवकर लागून जाईल, ठीक नाही. आणि तुमचे एक्झॅक्ट जे एक्झाम जी चालू होणार आहे ती 2 वाजता सुरू होणार आहे, जी मध्ये गेल्यानंतर आहे की नाही. तर तुम्हाला 11 वाजता तिथे जायचं, 1:30 वाजता गेट क्लोज होणार आहे. तुम्हाला 1:30च्या नंतर 1 मिनिटसुद्धा मध्ये घेत नाही, ठीक आहे. यानंतर आपल्या सेंटरचा नंबर दिलेला आहे आणि सेंटरचे नेम दिलेले आहे या ठिकाणी, ठीक आहे. तिथं सेंटरचे नेम म्हणजे एक ॲक्च्युअल कॉलेजचं नाव, स्कूलचं नाव दिलेलं आहे आणि त्याचा पत्ता तुम्हाला खाली दिलेला आहे की ते सेंटर कुठं आहे म्हणून, ओके. यानंतर याच्यामध्ये सेल्फ डिक्लेरेशन पण याच ठिकाणी दिलेलं आहे. सेल्फ डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव आणि तुम्ही रेसिडेन्स ऑफ जे काही तुम्ही पत्ता आहे तुमचा या ठिकाणी लिहायचा आहे, ठीक आहे. यानंतर इथं कॅन्डिडेट फोटो आपल्याला लावायचा आहे, ठीक आहे. जो काही सेम आपण या ठिकाणी जो आपला फॉर्म भरताना जो फोटो लावलेला आहे तोच फोटो, तसाच फोटो या ठिकाणी तुम्हाला चिटकवायचा आहे. आणि हे सेंटरला जायच्या अगोदर तुम्हाला घरीच ही ॲक्टिव्हिटी करायची आहे. यानंतर या ठिकाणी लेफ्ट थंब इम्प्रेशन आडवा या ठिकाणी अशा पद्धतीनं आडवा अंगठा तुम्हाला या ठिकाणी तुमचा लावायचा, ठसा उमटवायचा अंगठ्याचा, बरोबर, डाव्या हाताचा अंगठा. यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर, पण ही सिग्नेचर तुम्हाला सेंटरला गेल्यानंतर करायची. इथे लिहिले to be sign on the day of examination, आहे की नाही. तर तुम्ही या ठिकाणी फक्त फोटो लावायचा आहे आणि इथं डाव्या हाताचा अंगठा एवढी आणि इथं नाव वगैरे लिहायचं. हे तुम्हाला घरी एवढी ॲक्टिव्हिटी करायची आहे. यानंतर सेकंड पेजवर तुम्हाला 4x6चा 4x6 post card size photo तुम्हाला या ठिकाणी चिटकवायचा आहे, ठीक आहे. या ठिकाणी पण आणि या ठिकाणी बघा दिले आहे कलर फोटोग्राफ आणि the candidate in photo, अच्छा, ही साईन पण तुम्हाला त्या ठिकाणी सेंटरला गेल्यावरच करायची. यानंतर इथं पण सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर लिहिलं आहे, म्हणजे सेंटरला गेल्यानंतर तुम्हाला ती एक्झाम आपल्याला नाही करायची, सॉरी, तो इन्व्हिजिलेटर करेल. यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर ही पण साईन तुम्हाला एक्झामच्या दिवशी तिथं जाऊनच करायची, घरी करायची नाही.
आणि हे जे तिसरे पेज आहे याच्यावर सगळे इन्स्ट्रक्शन सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत, ज्याच्यावर पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर सेंटरला जाताना तुम्हाला है की नाही, तर ॲडमिट कार्ड सोबत तुम्हाला आणखी काय घेऊन जायचं आहे, तर एकतर आपल्याला हे आपल्या 3 पेजेसचं प्रवेशपत्र घेऊन जायचं आहे, त्यानंतर एक पासपोर्ट फोटो घेऊन जायचा आहे आपल्याला, ठीक आहे. यानंतर आपल्याला Aadhaar card, PAN card original copy घेऊन जायची आपली, जे काही आपल्याकडे आधार पॅन असेल, आधार असेल किंवा पॅन असेल, ठीक आहे ना, दोन्ही असेल दोन्ही घेऊन जा, एक असेल तर एक घेऊन जा, ठीक आहे. आणि आपल्या फॉर्मवर जे माहिती भरलेली आहे आपण आधारनुसारच फॉर्म भरला आहे, काही जणांनी पॅनचा नंबर टाकून फॉर्म भरला आहे, त्या पद्धतीने तुम्ही दोन्ही आधार आणि पॅन हे ओरिजिनल सोबत घेऊन जा, त्याची एक एक झेरॉक्स तुमच्यासोबत असू द्या आणि एक पासपोर्ट फोटो तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचा आहे, ठीक आहे. यानंतर ड्रेस कोडची तुम्हाला थोडक्यात एक माहिती सांगतोय मी. तर मित्रांनो ड्रेस कोडबद्दल हे बघा, हे एक फोटो पण मी इथं टाकलेला आहे. तर तुम्हाला जे काही ड्रेस वेअर करायचा आहे तो लाईट कलरचा असला पाहिजे, सोप्या भाषेमध्ये लाईट कलरचा असला पाहिजे, हलक्या कलरचा असला पाहिजे, हाफ स्लीव्ज शर्ट असलं पाहिजे, हाफ बाया म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. शर्ट किंवा टी शर्ट असलं तरी चालते आणि त्या ठिकाणी तुम्ही ट्राउझर पॅन्ट वगैरे घालू शकता. जास्त खिशेवाली पॅन्ट तुम्हाला त्या ठिकाणी जमणार नाही, ठीक आहे. त्याच्यामध्ये मुलांना मुलींना सारखं सेमच आहे, लाईट कलरचं कपडे असले पाहिजे, हाफ शर्ट टी शर्ट दोन्हीपैकी शर्ट टी शर्ट काही पण चालते आणि ट्राउझर आहे की नाही, ज्याला आपण साधी पॅन्ट वगैरे म्हणतो, जास्त खिशे नसलेली. त्यानंतर जड कपडे तुम्हाला जमणार नाहीत, ठीक आहे, की नाही. लॉंग स्लीव्ज वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी घालायचे, शूज जमणार नाहीत, स्लीपर किंवा मग एक कमी हाईटचे जे सँडल असतात त्या हाईट तुम्हाला त्या ठिकाणी घालून जाता येते. यानंतर कुठलीही तुमच्याकडे ज्वेलरी नसली पाहिजे, आहे की नाही. इयर रिंग्स कानामध्ये नाकातले मोठाले असे रिंग्स वगैरे घालून जायचे नाही किंवा नसल्या तरी चालतात, ठीक आहे. नोज रिंग नसली पाहिजे. तर हे एवढीच इन्स्ट्रक्शन आहेत, जास्त परेशान व्हायचं काम नाही. फक्त एक लक्षात ठेवा, T shirt, half T shirt, half shirt तुम्ही आणि ट्राउझर पॅन्ट आहे की नाही, साधी पॅन्ट ते प्लाझो वगैरे म्हणतात मुली, त्या पण तुम्ही त्या ठिकाणी घालून जाऊ शकता. तर या पद्धतीने ही सगळी तुम्हाला मी सूचना दिलेली आहे. परीक्षा द्यायला जात असताना व्यवस्थित जा, सेंटरची माहिती अगोदरच करून घ्या, सेंटर तुमचं कुठं आहे. यानंतर तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, यशस्वी व्हा, धन्यवाद.